हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी तुमच्यासोबत केसांशी संबंधित आपले भरपूर सारे प्रॉब्लेम्स असतात, जसं की कमी वयामध्ये खूप केस गळती सुरू झालेली आहेत, केस पांढरे व्हायला लागलेले आहेत, केस जास्त इतके गळत आहेत की टक्कल पडायला आले अशी भीती वाटायला लागलेली आहे, केस जास्त वाढतच नाही आहेत आणि अशा भरपूर साऱ्या समस्या असतात. तर या सगळ्या गोष्टींवर आजचा होम रेमेडी जी आहे ती मी शेअर केलेली आहे, तर ती खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, खूप जास्त त्याचा फायदा होणार आहे. तर आजच्या होम रेमेडीमध्ये मी पहिल्यांदा वापर करणार आहे कढीपत्त्याचा. आता कढीपत्ता आपल्या सगळ्यांना माहिती आहे केसांच्या वाढीसाठी ना भरपूर भरपूर जास्त आवश्यक आहे आणि खूप जास्त त्याच्यामध्ये पोषक तत्व आहेत जी केसांच्या वाढीसाठी, केस काळे होण्यासाठी, त्याच्यानंतर केस मजबूत होण्यासाठी, चमकदार सिल्की शायनी होण्यासाठी भरपूर जास्त मदत करतं. तर कढीपत्ता आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये सुद्धा घेतोच घेतो, त्याचसोबत अशा पद्धतीनं एक्सटर्नलसुद्धा केसांवर अप्लाय केला तर त्याचा जास्त बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट मी इथं वापरली आहे ती म्हणजे मेथीदाणा. आता मेथीचे जे मेथीदाणा असतो तर तो आपल्या केसांसाठी एकदम रामबाण उपाय आहे, कारण कुणीही डोळे झाकून हा उपाय करू शकतं, कारण मेथीदाण्याचे इतके सारे बेनिफिट्स आहेत, फक्त केसांसाठीच नाही तर आपल्या ओव्हरऑल पूर्ण संपूर्ण शरीरासाठी, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी मेथीदाणे भरपूर जास्त फायदेमंद आहेत. तर त्या दोन गोष्टी मी आज इथे वापरलेल्या आहेत. आणि तिसरी गोष्ट मी घेतलेली आहे ते म्हणजे पॅराशूटचं कोकोनट हेअर ऑइल. आता इथं हेअर ऑइल मी तुम्हाला सांगेन ना, आपण जे रेग्युलर जे हेअर ऑइल वापरतो तेच घ्यायचं, कारण त्याची आपल्या टाळूला सवय झालेली असते, त्यामुळे जे आपण रेग्युलर हेअर ऑइल वापरतो तर तेच घ्यायचं, जेणेकरून आपण ह्या ज्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत तर त्याची कोणत्याही पद्धतीनं आपल्या केसांवर, आपल्या टाळूला रिॲक्शन होणार नाही किंवा ते सूट होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर त्यासाठी रेग्युलरचंच तेल मी इथं घेतलेलं आहे. आता इथे ना हे तेल तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक लोखंडी भांडं घ्यायचं किंवा मी इथं छोटंसं भांडं घेतलेलं आहे, अशा पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला कमी क्वांटिटीमध्ये केलं तरी चालेल. आणि के तेलसुद्धा जास्त बनवून ठेवायचं नाही, कारण एक महिना पंधरा दिवसाचं तेल बनवून ठेवायचं, ते संपलं की पुन्हा नवीन तयार करायचं आणि ते वापरायचं. आता इथे काय करायचं आहे ना, इथे एक छोटीशी गोष्ट करायची आहे, मेथीदाणे थोडेसे आधी भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याचा पूर्ण जो अर्क आहे तो तेलामध्ये व्यवस्थित उतरला जाईल. तर त्यासाठी थोडेसे मेथीदाणे मी इथं व्यवस्थित रोस्ट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याची पावडर करून सुद्धा तेलामध्ये टाकू शकता, पण ते गाळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर त्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, फक्त रोस्ट केलेले आहेत, पावडर केलेली नाही आहे त्याची. त्यानंतर त्याच्यामध्ये खोबरेल तेल ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आपण जो कढीपत्ता घेतला होता साधारणतः मूठभर, तर तो कढीपत्ता इथं ॲड केलेला आहे. एक चमचाच फक्त मेथीदाणे घेतलेले आहेत आणि मूठभर कढीपत्ता आणि एक पाऊण वाटी तेल मी घेतलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी आता कमी गॅसवर एकदम मंद आचेवर छानपैकी व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ना त्याचा जो अर्क आहे मेथी दाण्याचा, कढीपत्त्याचा, तो आपल्या तेलामध्ये छानपैकी उतरेल. आता हे तेल जे आहे ना ते आपल्या केसांच्या सगळ्या समस्यांवर ना एकदम रामबाण उपाय ठरणार आहे. कारण पूर्वीच्या काळी बघा आपण जितकं आपल्या केसांना तेल छान लावायचो, जितकी छान आपण वेणी वगैरे घालायचो ना तितके आपले केस ना खूप सुंदर होते. जेव्हा आपण शाळेमध्ये वगैरे जात होतो तेव्हा दररोज आपण आपल्या केसांना तेल लावायचो आणि दररोज छानपैकी वेणीसुद्धा घालायचो. कुठलेही जास्त इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स आपण तेव्हा वापरत नव्हतो किंवा कुठलेही केमिकल आपण जास्त तेव्हा वापरत नव्हतो. तर तेव्हा आपले केस कशा पद्धतीने छान अगदी मऊ मुलायम आणि लांबसडक होते. पण जसजसं आपण ह्या सगळ्या केमिकल वगैरे गोष्टी आपल्या केसांवर अप्लाय करायला लागलो आणि स्टायलिंगच्या नावाखाली जसजसं आपण केसांना तेल वगैरे लावणं कमी केलं ना तसतशा आपल्या केसांच्या ना सगळ्या समस्या सुरू झालेल्या आहेत. तर आपल्याला पुन्हा आता त्याच रुटीनवर जायचं आहे, जुन्या रुटीनवर, जेणेकरून आपल्या केसांना भरपूर जास्त फायदा होईल. आणि जे काही प्रॉब्लेम होत आहेत म्हणजे कमी वयामध्ये केस गळती सुरू झालेली आहे, कमी वयामध्ये केस पांढरे व्हायला लागलेले आहेत, भरपूर सारे आपण ट्रीटमेंट करतो, त्याच्यासाठी भरपूर सारे पैसे वाया घालवतो, भरपूर सारा वेळसुद्धा आपला वाया जातो आणि या सगळ्या गोष्टीतून मनस्तापसुद्धा आपल्याला खूप होतो की या सगळ्या प्रॉब्लेम्स मला सुरू झालेल्या आहेत. तर त्यासाठी हे तेल जे आहे तर एकदम रामबाण उपाय ठरणार आहे. तुम्ही नक्की एकदा हे तेल तयार करून बघा, त्याचा भरपूर भरपूर जास्त फायदा कुणालाही केसांच्या समस्या असतील त्यांनी हा उपाय नक्की करून बघा, भरपूर जास्त फायदा होणार आहे. आता इथे मी काय केलेलं आहे, तेल थंड होऊन द्यायचं आहे व्यवस्थित, पूर्ण सगळं काळं झालेलं आहे कढीपत्ता आणि मेथीदाणे, आणि त्यानंतर तेल छानपैकी थंड झालं त्यानंतर मी हे तेल जे आहे तर ते स्टीलच्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे छोट्याशा डब्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्लास काचेच्या डब्यामध्ये ठेवू शकता, पण प्लास्टिकच्या डब्यामध्ये सहसा हे ठेवायचं नाही, कारण शेवटी रिॲक्शन होते आणि मग आपल्याला पाहिजे तितका इफेक्ट याचा होत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण यासुद्धा आपण केअरफुली हँडल करायला पाहिजेत. तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये हे तेल काढून ठेवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं, हे तेल अप्लाय करण्याची जी पद्धत आहे ना ती खूप इफेक्टिव्ह होणार आहे. पहिली गोष्ट तर जर तुम्हाला भरपूर जास्त प्रमाणात केस गळतीची समस्या असेल ना तर हे जे तेल आहे ना तर ते तुम्ही दररोज अप्लाय करायचं आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हे तेल अप्लाय करा आणि त्यानंतर हवं असेल तर सकाळी तुम्ही जे काही असेल ते केस व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या. जर तुम्ही घरी राहणारे असाल तर मग जास्त कुठं बाहेर पडायचं नसेल तर तसंच ते तेल जे आहे ते आपल्या केसांमध्ये राहू द्या, जेणेकरून जितकं जास्त तेल आपल्या केसांवरती टाळूवरती राहील ना तितका जास्त बेनिफिट आपल्याला होणार आहे. तर आता हे तेल तयार झालेलं आहे, तुम्ही हे काय बॉटलमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता थंड झाल्यानंतर नॉर्मल, किंवा मग असंच वापरू शकता. तर इथे आता मी काय केलेलं आहे, केसांना ज्या दिवशी आपल्याला तेल लावायचं आहे, आता ह्याचे बेनिफिट तेल नुसतं तयार करून फायदा होणार नाही आहे, तर ते तेल कसं अप्लाय करायचं हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर इथे मी तुम्हाला सांगते की केसांना तेल लावण्यापूर्वी व्यवस्थित केस आपले व्यवस्थित केसांमधला जो काही गुंता आहे तर तो व्यवस्थित काढून घ्यायचा. आता इथे मी तुम्हाला लाकडी कंगवा दाखवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाकडी कंगवा वापरू शकता किंवा आपला रेग्युलरचा प्लास्टिकचा आहे तो सुद्धा वापरला तरी चालेल, पण फक्त प्लास्टिकचा कंगवा वापरताना सुद्धा तो स्वच्छ असेल याची काळजी घ्यायची. व्यवस्थित केसांमधला गुंता काढून घ्यायचा आणि त्यानंतर ना छानपैकी केसांमध्ये असं पार्टेशन करून आपल्या हाताने किंवा तुम्हाला हवं असेल तर ड्रॉपरने किंवा स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलने केसांच्या मुळांना म्हणजे आपल्या टाळूवर हलक्या हाताने के तेल लावायचं आहे आणि सर्क्युलर मोशनमध्ये व्यवस्थित मसाज करून घ्यायचा आहे. आता केसांची कुठलीही समस्या जी असते ना तर ती आपल्या टाळूपासून सुरुवात होते. जर आपण आपल्या टाळूची व्यवस्थित काळजी घेतली नाही किंवा केसांच्या मुळाचा जो भाग आहे, आपल्या डोक्याचा जो भाग आहे तो व्यवस्थित क्लीन स्वच्छ नसेल तर तिथून खरं तर आपल्या केसांच्या सगळ्या समस्या सुरू होतात. तर त्यासाठी आपल्या केसांच्या मुळांचं व्यवस्थित संरक्षण व्हावं, त्यांना पोषण मिळावं, आपले केस मजबूत व्हावेत, आपल्या टाळूचा जो भाग आहे तो व्यवस्थित क्लीन असावा जेणेकरून तिथे कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन, डॅन्ड्रफ वगैरे होणार नाही. यासाठी आपण व्यवस्थित केसांना तेल लावल्यानंतर हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचा, जेणेकरून त्याचे दोन फायदे होतात. एकतर केसांच्या मुळांना भरपूर छान पोषण मिळतं आणि आपला टाळूचा वगैरे जो भाग असेल तर तो सुद्धा व्यवस्थित क्लीन व्हायला मदत होते. छानपैकी रात्रभर ते तेल ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी केस जो कुठला तुमचा नॉर्मल शॅम्पू असेल तर त्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे. आता शॅम्पूसुद्धा प्रत्येक वेळी जास्त बदलायचा नाही, जेणेकरून आपल्या केसांना एखादा शॅम्पू सूट झाला असेल तर तोच ठेवायचा आणि हर्बल शॅम्पू जे शक्यतो वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याच्यामध्ये केमिकल फार जास्त होणार नाही आणि आपल्या केसांना जास्त कुठलीही रिॲक्शनसुद्धा होणार नाही. तर इथं मी आता केस व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. Video जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.